ये आपको पूरा रेडीमेड मिलेगा ग्यारह सौ.
अच्छा, फक्त रिंग भेटेल आपल्याला साडेतीनशे.
ये साढ़े छः सौ का आएगा. पट्टा आप अपने ये होलसेल रेट है पच्चीस रुपए का एक होलसेल रेट.
अच्छा, सहा. अच्छा, पंचवीस चार बाय सहाचा आहे हा. किती लांब होतो हा?
जेवढा तुम्ही लांब चौक.
हे कोणते दोनशेला?
हाँ, ये दो सौ आएगा.
अच्छा, तीन लाईनचा नऊशे रुपयाला.
छः सौ रुपया
अच्छा, डबल लाईन सहाशे रुपये. ओके, हे दीडशे रुपयाला.
आएगा आपको वन फिफ्टी. ऑर्किड का है थ्री हंड्रेड का ऑर्किड.
ऑर्किड तीनशे रुपयाला आहे. अच्छा, सहा फूट आहे ना, शंभरला आहे. अच्छा,
हाँ, तीन साल हो गए, तीनों साल से हमारे इधर से माल लेते हैं.
हां, अच्छा, हा नऊशे रुपयाला आहे.
तीन
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलो आहे ठाणे वेस्टला आहे ना मामलेदार मिसळ आहे आणि त्या मामलेदार मिसळच्या बाजूलाच आहे ना एक गल्ली आहे. त्या गल्लीच्या आतमध्ये तुम्ही आलात ना एंट्रीला तर गाळा नंबर पाच आहे आणि तिकडे आहे ना आपल्याला सगळं डेकोरेशनचे आहे ना सामान आपल्याला होलसेल आणि रिटेलमध्ये पण मिळणार आहे. आणि त्यांच्याकडे ना रिंग पण आहे, फुलं पण आहे, डझनमध्ये ती फुलं पण मिळतील तुम्हाला. आणि परत भरपूर काही त्यांच्याकडे व्हरायटी, तोरणं पण आहेत. तर सगळं आपण आहे ना डिटेलमध्ये हा व्हिडिओ बनवणार आहे. तर चला मग सुरुवात करूया. हे बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला हे दुकान दाखवतो. हा बघा, हा गाळा आहे, गाळा नंबर पाच आहे. हे बघा, हे असं आपण बघू शकतो, यांच्याकडे सगळे लटकनपासून रिंग विंग सगळं काही आहे यांच्याकडे. हे बघा, आणि हा दुकानाचा आहे ना ॲड्रेस आहे. हा बघा, हा कृष्णा फ्लावर. हा बघा, हा ॲड्रेस आहे दुकानाचा. आणि सगळ्यात पहिले आपण आता बघणार आहे ते बघा, गणपतीच्या मागे जे बॅकड्रॉप आहे ना, बॅकड्रॉप बघणार आहे. हा बॅकड्रॉप आहे ना गणपतीच्या मागे. आणि हे बघा, या दोन मुली असतात. हे बघा,
हे बघा, असं ओपन हो चार बाय सहा.
चार बाय सहाचा आहे हा. किती लांब होतो हा?
जेवढा तुम्ही लांब चौक. हे बघा ना,
अच्छा,
खूप मोठा.
काय प्राइस आहे याची?
फोर फिफ्टी पण द्यायला सात चारशे
साडेचारशे रुपयाला. अच्छा, म्हणजे साडेचारशे बोलतेस पण देताना चारशे रुपयाला.
चार सौ में दे देते हैं. हाँ,
अच्छा, ठीक आहे. त्यामध्ये एकच साईज येते ना?
इसमें साइज एक ही आता है, खाली लीव्स का चेंजिंग होता है. ये लीव्स चेंज होता है, मनी प्लांट्स.
अच्छा, हे चेंज होतात काय?
हाँ, बस ये चेंज होता है.
ओके, दुसरं दाखव बरं कुठलं.
इसमें ऐसा है तो उसमें अलग शेप है. प्लांट्स में तेच आहे. त्याला बोला, हे बघा,
अच्छा, हे बघा, हे पानं चेंज,
लीव्स चेंज होते.
हे बघा, हे पानं चेंज होतात, पण चार बाय सहा आणि हेवी आहे हा, क्वालिटी चांगली आहे यांच्याकडे. आणि हे बघा, दुसरं आपण आता काय बघूया यांच्याकडे, आपण आता तोरणं बघूया. तोरणं मला दाखव ना एक एक.
ये आपको तोरण आएगा तीन सौ बोलने का, ढाई सौ में आएगा. ढाई सौ का तोरण, ढाई सौ, तीन सौ, ये दो सौ.
कोणचे? हे अडीचशे रुपयाला आहे काय? हे कोणते? दोनशेला.
हाँ, ये दो सौ आएगा, ये ढाई सौ का आएगा.
हे पण दोनशे. अच्छा, हे अडीचशेला.
सिंपल में चाहिए तो ये आपको आएगा वन फिफ्टी का.
अच्छा, हे दीडशे रुपयाला आहे.
ये हमारे इधर ट्रेंडिंग है, अच्छा चलता है. ये ढाई सौ का है, ये तीन सौ का है, सब तीन सौ है.
हे अडीचशे, हे तीनशे.
ज़्यादा करके ढाई सौ तीन सौ का ही रेट है हमारे पास, होलसेल रेट.
अच्छा, अडीचशे तीनशे मध्येच रेट आहे. ठीक आहे. हे लटकनची काय आहे?
ये लटकन एक सौ अस्सी रुपये जोड़ी है
अच्छा, एकशे ऐंशी रुपयाला जोडी आहे.
कपड़े का.
ठीक.
आणि अं, हे कसं आहे ते पानांचं कसं आहे मला पानांचं सांग ना.
ये आठ फुट का आएगा आपको फिफ्टी रुपीज का, आठ फुट है एक.
पन्नास रुपयाला एक, आठ फूट. आणि हे सेम?
सब वही है, आप कोई भी लो, सिर्फ मनी प्लांट स्टैंड.
अच्छा, पन्नासला आहे बघा, सिंगल आहे, आठ फुटाचं आहे. यात तुम्ही व्हरायटी बघू शकता, बघा एवढी व्हरायटी आहेत. आणि इकडे हे लटकन कसे आहेत?
ये वाला ये होलसेल रेट है पच्चीस रुपए का एक, होलसेल रेट.
अच्छा, पंचवीसला आहे.
सब जगह तीस चल रहा है, मेरे इधर पच्चीस का एक. इसमें हर कलर मिलेगा, हर कलर है, सिंपल भी है.
हे बघा चांगलं आहे, मल्टी कलरमध्ये पण आहे आणि एक सिम्पल आहे बघा, एकच कलरमध्ये पण आहे. पंचवीसला सिंगल आहे. हे बघा, हे पंचवीसला सिंगल आहे. हे बघा, हे पण छान आहे. हे कितीला आहे?
ये आपको आएगा थ्री हंड्रेड का, वेलवेट गुलाब का, छः फुट.
अच्छा, वेल्वेटचं आहे का हे?
हाँ,
तीनशे रुपयाला आहे, सहा फुटाची लाईन आहे हे बघ. आणि हे?
ये दो सौ का एक आएगा, इसमें कलर मिलेगा आपको.
अच्छा, हे दोनशे रुपयाला एक आहे, सिंगल आहेत ना.
हम्म,
आणि हे कितीला आहे ते मण्यांचं?
ये पच्चीस का एक है, छः फुट का.
पंचवीसला एक आहे.
हाँ, ये पाँच फुट है.
किती फुटाचं आहे? पाच फुटाचं आहे ना, पंचवीसला आहे.
हम्म, इसमें कोई भी लो, गोल्डन सिल्वर सब कलर.
आणि अच्छा, सिल्वरमध्ये पण आहे बघा, पंचवीस रुपयाला एक आहे, सहा फुटाचे आहेत.
हाँ, मोती का है, लंबे में का है. आपको लड़ी में चाहिए तो इधर में कम कम लड़ी का वो साढ़े तीन सौ का जोड़ी है, कपड़े का है.
हे कितीला आहे? अच्छा, साडेतीनशे रुपयाला जोडी, कपड्याचे आहेत ना हे?
हाँ हाँ, फुल कपड़े का है.
ठीक. आणि हे काय आहेत?
ये पट्टा है, मस्तर पे लगाना, सिंपल फॉर्म वाला पट्टा. ये आपको पड़ेगा सिर्फ बारह सौ रुपए का.
बाराशे रुपयाला. किती फुटाचा आहे पट्टा?
सात
सहा फुटाचा आहे ना. याच्यामध्ये हाईट किती येते?
इस ये हाइट में छह फुट है, सात फुट, सब छह फुट का ही आता है.
अच्छा, सहा फूट आहे. आणि दुसरी छोटी? अच्छा, आणि हे काय मल्टी?
ये आपको हजार रुपए का आएगा.
हे हजार रुपयाला. हे पण सहा फुटाचं आहे ना?
रेट आप सब सात फुट है.
अच्छा
ये आएगा आपको ग्यारह सौ रुपये का, चार लाइन का फुल भरा हुआ पट्टा.
अच्छा, ही चार लाईनचा बघा, पूर्ण भरलेला पट्टा आहे, सहा फुटाचा आहे आपण. हा कितीला बोललीस तू?
हाँ, ग्यारह सौ रुपया.
अकराशे रुपयाला आहे हा.
ये आएगा आपको नौ सौ रुपये का, तीन लाइन का.
अच्छा, तीन लाईनचा नऊशे रुपयाला.
हम्म, ये सब वही है, नौ सौ रुपये होलसेल रेट है.
आणि हे? अच्छा, हे नऊशे वाले. आणि हे सिंगल वाले?
सिंगल लेंगे तीन सौ रुपया.
अच्छा, सिंगल लाईनची तीनशे रुपयाला, पण सहा फुटाचं आहेत ना हे?
हाँ, डबल लाइन छः सौ रुपया.
अच्छा, डबल लाईन सहाशे रुपये. ओके, तीनशे रुपये सिंगल लाईन, डबल सहाशे, नऊशे रुपयाला तीन लाईन.
हाँ, डबल लाइन सहाशे और तीन लाइन नौ सौ रुपये.
आणि चार लाईनचं घेतलं तर?
खुद बनाती हूँ, ये हैंड वर्क है इसीलिए और रेट आपको कम पड़ेगा. ये मैं खुद बनाती हूँ.
अच्छा अच्छा, हे तू बनवतोस का स्वतः?
हाँ, सब ये मैं बनाती हूँ.
अरे वा, छान.
ये आप लेंगे, ये आपको बारह सौ में पड़ेगा. चेरी ब्लॉसम का
अरे वा, सुंदर आहे. सहा फुटाचं आहे ना हे पण?
सात फुट है.
हे बाराशे रुपयाला आहे.
ये दो हजार तीन हजार रुपये बिकता है, पर मेरे इधर बारह सौ में आएगा.
बाराशे रुपयाला आहे. आणि हे पण कोणते फुलं ते?
ये वो है, क्या बोलते हैं, ये चेरी ब्लॉसम है, ये बंच है.
अच्छा, चेरी ब्लॉसम.
और ये ऑर्किड का, ऑर्किड का तीन हजार चार हजार का पट्टा आता है, मेरे इधर से बारह सौ रुपये का.
सुंदर, छान. हा पण मस्त पट्टा आहे, हा पण छान बनवला आहे. हा कितीला पट्टा?
ये आठ सौ रुपये का.
आठशे रुपयाला. आणि याच्यामध्ये मला सांग ना, हे फुलं कसे ते? हे हा,
ये बंच है टू हंड्रेड का,
अच्छा, दोनशे रुपयाला एक.
टू हंड्रेड. हाँ, ये आएगा आपको हंड्रेड रुपीज का.
अच्छा, हा शंभर रुपयाला एक.
हाँ,
ओके.
ये आप लेंगे, ये आपको टू थर्टी का आएगा.
दोनशे तीस रुपयाला आहे.
इसमें कलर वैरायटी आपको सब मिलेगा, जो आपको चाहिए कलर वैरायटी आपको सब में मिलेगा.
हम्म. अच्छा, कलर आहेत ना याच्यामध्ये.
हैंगिंग में चाहिए ऐसा पॉट आपको
आणि हा कितीला आहे? हा लेव्हेंडरमध्ये?
कौन सा? ये वही है, टू थर्टी का ही, इसका कलर है, इसमें कलर है, लेवेंडर कलर है, लाइट बेबी पिंक है.
अच्छा, दोनशे तीस रुपयाला हा कलर आहे. आणि हे तोरणं मला सांग ना, हे कसे आहेत?
ये सब दो सौ दो सौ का तोरण है.
अच्छा, हे दोनशेला आहेत काय?
हम्म सब दो सौ, अलग अलग पैटर्न है, अलग अलग वैरायटी है.
हा पण दोनशेला आहे.
ये वाला लेंगे, ये आपको टू फिफ्टी का पड़ेगा.
अच्छा, हे अडीचशे रुपयाला. आणि हा वाला?
ये पण अढ़ाई सौ.
हा पण अडीचशे रुपयाला. अरे हा छान आहे हा. किती तोरणाची हाईट काय आहे?
तीन फीट रेगुलर दरवाजे का साइज.
अच्छा, रेग्युलर दरवाजा तीन फुटाचा. आणि हे गोंड्यांमध्ये?
ये आएगा आपको वन फिफ्टी.
हे दीडशे रुपयाला आहेत काय?
इसमें हो ऑरेंज है, रेड है, ऑरेंज है.
या गोंड्यांमध्ये कलर आहे ना, ऑरेंज आहे, रेड आहे. आणि याच्यामध्ये?
ये आपको ये आएगा थ्री फिफ्टी का.
अच्छा, हे साडेतीनशे रुपयाला.
हाँ, इसमें कलर है, यही आएगा पर कलर चेंज आएगा आपको.
अच्छा, यामध्येच कलर आहे.
इसमें कलर वाइट कलर आएगा आपको रेगुलर.
ओके, सुंदर. आणि मला हे सांग ना, हा हा बॅकड्रॉपचा आहे ना हे?
हाँ, ये ऑर्किड का है, थ्री हंड्रेड का.
ऑर्किड तीनशे रुपयाला आहे.
ऑर्किड थ्री हंड्रेड का फुल कवर है, कोई खाली नहीं, पूरा बैग पूरा भरा हुआ है.
हम्म, पूर्ण भरलेलं आहे. याच्यामध्ये कलर किती येतं?
इसमें आपको कलर मिलेगा white, red, yellow, white, peach colour, yellow, white, ये दूसरा है.
अच्छा, हे तीनशेला ना?
हाँ, सब तीन सौ तीन सौ का.
तीनशेला. आणि ही कुंडी कशी ती?
ये कुंडी आपको आएगा टू फिफ्टी का
अच्छा, ही अडीचशे रुपयाला विथ कुंडी ना?
विथ कुंडी, जॉइंटेड है, वॉशेबल है.
जॉईंटेड आहे.
आप इसको रिन्ना पाउडर में डाल के धो के निकाल सकते हो. फुल वॉशेबल है, इधर की हर वैरायटी वॉशेबल है.
अच्छा, वॉशेबल आहे. अरे वा. याच्यामध्ये कमी प्राइस मध्ये कितीला आहे? ही छोटी ही बघ, ही कितीला आहे?
ये आपको आएगा टू फिफ्टी.
अच्छा, ही अडीचशेला.
पूरा बंच लगाया हुआ है इसमें, फुल बंच लगा है इसमें.
दाखव बरं उचलून.
ढाई सौ का सिर्फ बंच ही है वो, पॉट के साथ आपको मिल रहा है ढाई सौ में.
येस, हे बघा, सुंदर आहे, अडीचशे रुपयाला.
ये देखिए, ये सब है तीन तीन सौ का
अच्छा, हे हे तीनशे तीनशेला एक आहे काय?
पूरा बंच. हाँ, फुल बंच है इसमें लगा हुआ, ये हम लोग खुद बनाते हैं.
हे बघा, हे तीनशे तीनशे रुपयाला एक आहे. सुंदर आहे. तूच बनवते ना सगळं? अच्छा. आणि यांच्याकडे बघा रिंग पण आहेत. हे कितीला आहे? हे मॅट कितीला आहे? हे हिरवं
ये आएगा आपको नब्बे रुपया होलसेल रेट, होलसेल रेट नब्बे रुपया.
नव्वद रुपयाला. काय बोलते?
सही है, नब्बे रुपया होलसेल रेट, कोई भी आओ नब्बे रुपए में ही देंगे, चाहे कितना भी पीस लेना है आपको
हे बघा, हे बघा, सुंदर आहे. अच्छा, क्वांटिटी पण खूप आहे नव्वद रुपयाला. आणि रिंग पण आहे बघा.
मिलेगा, क्वांटिटी आपको मिलेगा.
यांनी आता रिंग पण बनवली. रिंग आपण बघूया. हे बघा, रिंग सुंदर बनवली यांनी. ही कितीची, किती बाय किती आहे?
ये आपने इसको छह फुट का पट्टा पूरा आएगा. ये हाँ, ये छोटे गणपति के लिए.
सहा फुटाचा पट्टा याला. अच्छा, रिंगची हाईट मला वाटतं दोन फुटाची असेल ना ही?
हाँ, दो फुट का, दो फुट दो इंच, दो इंच.
ही दोन फूट दोन इंच. आणि कितीला ही रिंग पूर्ण रेडीमेड?
ये आपको पूरा रेडीमेड मिलेगा ग्यारह सौ.
अच्छा, हे पूर्ण रेडीमध्ये अकराशे रुपयाला.
हाँ, कम ज्यादा हो जाएगा, जैसा आप डिपेंड करेंगे, कम ज्यादा हो जाएगा पचास सौ.
आणि आणि फक्त जर रिंग घ्यायची असेल तर?
वो आपको साढ़े तीन सौ में मिलेगा.
अच्छा, फक्त रिंग भेटेल आपल्याला साडेतीनशे रुपयाला.
हाँ, और बड़े गणपति का चाहिए तो ये साढ़े तीन सौ का आएगा.
फक्त रिंग ही साडेतीनशे रुपयाला.
हाँ, ये आएगा साढ़े छः सौ, खाली रिंग बड़ा है.
अच्छा, फक्त हा ही रिंग साडेसहाशे रुपयाला.
हाँ, ये साढ़े तीन फुट, हाँ साढ़े तीन फुट है इसका हाइट.
अच्छा, साडेतीन फुटाची आहे ना?
हाँ, ये साढ़े छः सौ का आएगा. पट्टा आप अपने अकॉर्डिंग जितना चाहे पसंद करके कम ज्यादा हो जाए.
अच्छा, सा ओके, साडेसहाशे रुपयाची ती रिंग आहे पूर्ण.
हम्म हो,
आणि ती साडेतीन फुटाची आहे ना ती पूर्ण? छान. हे बघा, हे बघा, हे पट्ट्यामध्ये व्हरायटी.
पट्टे में वैरायटी आपको जो आएगा वो मिल जाएगा.
हे फुलं कशी ती इकडे?
ये हंड्रेड रुपीज, सेवन कंडी का बन रहा है, हंड्रेड रुपीज.
अच्छा, हे बघा, शंभर रुपयाला सात कांड्या आहेत. यामध्ये कलर आपण बघू शकतोय बघा, एवढे कलर आहेत.
कलर पण व्हाइट, पिंक, रेड, येलो सब कलर मिलेगा इसमें. नहीं नहीं, आपको सब लड़ी मिलेगी दो सौ रुपये जोड़ी, दो सौ रुपये जोड़ी, सात फुट है, सात फुट।
हे कितीला आहे? दोनशे रुपयाला जोडी. हे किती फूट आहे? सहा फूट आहे. आणि हे कितीला आहे तिकडे?
ये भी दो सौ रुपये जोड़ी है.
हे पण दोनशे रुपये जोडी.
ये ढाई सौ रुपये जोड़ी है, कली वाला, सात सात सौ फुट है.
हे अडीचशे रुपये जोडी. हे सहा सहा फुटाचे आहेत ना सगळ्या?
ये सब लेंगे सब सौ सौ रुपये का है, सब सौ सौ रुपये सेम, सौ सौ रुपये का सेम सब सब.
अच्छा, हे शंभर शंभर रुपयाला आहे.
ये लड़ी तक भी आपको सौ सौ रुपये का मिलेगा. छः फुट की है, छः फुट के सौ सौ रुपये.
हे पण शंभर रुपयाला. ओके, हे बघा, हे पण शंभर रुपयालाच आहे. सहा फुटाचे आहे बघा हे फुलं, सहा सहा फुटाचे लडी शंभर शंभर रुपयाला आहे.
कलर भी मिलेगा
अच्छा, कलर पण आहे बघा मल्टी. हा बघा, हा पण कलर मस्त आहे. शंभर रुपयाला ना हे?
शंभर रुपये, शंभर रुपये.
रेड कलर आहे, ऑरेंज आणि येल्लो आहे बघा, पिंक आणि हे बघा लेव्हेंडर कलर पण आहे.
लाइट पर्पल
सुंदर आहे. शंभर शंभर रुपयाला सहा फुटाच्या लढाईत आहे. हे कितीला आहे जास्वंदाचे या?
ये भी वही है, सौ रुपये का.
हे पण शंभर रुपयाला आहे एक.
यहाँ पे सब सौ सौ रुपये का. वो दो सौ रुपये जोड़ी है.
सुंदर. आणि हे कितीला आहे?
हाँ, ये वन एटी का जोड़ी है.
एकशे ऐंशी रुपयाला जोडी.
हम्म तो वन एटी
हे बघा, ही एकशे ऐंशी रुपयाला जोडी आहे. म्हणजे सगळे सहा फुटाचेच आहे. चार फुटाचे पण असतात ना याच्यामध्ये?
नहीं, इसमें चार फुट नहीं, साढ़े पाँच फुट, छः फुट, सबको बड़ा फुट लगता है. हाँ, ये ऊपर का बटरफ्लाई आएगा आपको दो सौ चालीस रुपये डजन.
अच्छा, म्हणजे आता सगळे सहा.
इसमें कलर आपको, हाँ, दो सौ चालीस रुपये डजन
कोणते एक आहे? अच्छा, दोनशे चाळीस रुपये डझन. अच्छा, खाली आहे का?
होलसेल रेट.
मला दाखवशील खाली आहे का?
नहीं, खाली
खाली नाही आहे ना?
नहीं, निकाल निकाल के दो.
हे कितीला ते?
ये ऑर्किड का है, ये आपको मिलेगा साठ रुपये का एक ऑर्किड का.
अच्छा, साठ रुपयाला सिंगल ऑर्किडचं आहे.
हाँ, ये ऐसे ही पत्ता पट्टा ये हम लोग ने बनाया है, ये मैंने बनाया है.
हा, ते पट्टे तू बनवले, बरोबर आहे. आणि हे कितीला ते?
ये सब सौ सौ रुपये का, सब सब सौ सौ रुपये होलसेल.
अच्छा, हे शंभर शंभर रुपयाला. आणि हा वाला?
हाँ, ये टू हंड्रेड का मल्टी कलर.
हे दोनशे रुपयाला एक आहे ना सिंगल?
हाँ, ये मोगरे का लेंगे, ये भी सौ रुपये का है.
अच्छा, हे मोगऱ्याचे कितीला? शंभर रुपयाला एक.
शंभर, सहा फुट है,
सहा फूट आहे ना? म्हणजे सगळे सहा फुटच आहेत.
ज़्यादा तो सात फीट.
हम्म, सहा फुटच आहे सगळे.
ये देख, ये आएगा तीन लेयर का, ये आपको दो सौ चालीस रुपये डजन मिलेगा इसमें, बीस रुपए का एक होलसेल रेट है, कहीं पर भी भाव निकालो आप.
रेट पण चांगला आहे. अच्छा अच्छा, दोनशे चाळीस रुपये डझन, वीस रुपयाला एक झाले. ओके, सुंदर, छान आहे. वीस रुपयाला एक, चांगला रेट आहे का? छान. ओके, असे हार पण आहेत का तुझ्याकडे? हे कितीला आहे?
शंभर शंभर रुपये सगळे शंभर.
शंभर रुपयाला. आणि हे हे शंभर शंभरला आहेत का?
आता है नवा नवा है, ये देखो, ये साढ़े तीन सौ है पर तीन सौ में वेलवेट के कपड़े का गुलाब है.
अच्छा, हे नवीन बनवलं आहे. अच्छा, हे साडेतीनशे रुपयाचं आहे, पण तीनशेला देणार. वेल्वेटच्या कपड्याचा रूम आहे, गुलाब आहे हा. आणि हे कितीला आहे ते?
हाँ, ये सौ रुपये का छः फुट है.
अच्छा, सहा फूट आहे ना, शंभरला आहे.
हाँ, शंभर.
यामध्ये कलर आपण बघू शकतो बघा, पिंक आहे, येल्लो आहे, हे बघा, एवढे कलर आहे बघा. हे ऑरेंज पण आहे, हा बघा ऑरेंज पण आहे. हे पण सहा सहा फुटाचे आहे, शंभर रुपयाला एक आहे.
आपको सब रिंग भी मिलेगा, ऐसा सा रिंग, ये रिंग ऊपर जो लगा है वन फिफ्टी का, वन फिफ्टी का.
कोणतं? अरे हा, हे रिंग कितीला आहेत? सिंगल आहे ना, दीडशे रुपयाला.
हाँ,
अच्छा, ही येल्लोवाली पण?
हो, ये येलो वाली सौ रुपये.
अच्छा, येल्लोवाली शंभर रुपयाला. दाखव जरा.
तोरण
ही शंभरला सिंगल आहे ना?
हो.
हम्म, छान आहे, भरलेलं आहे पण असा पण नाही गॅप वाटतंय.
हाँ, ये हम लोग खुद बनाते हैं. नहीं, हम लोग खुद बनाते हैं.
हम्म, भरलेलं आहे पूर्ण.
ये इसमें तार रहता है, हम लोग बनाते हैं. इसमें पूरा मनी वनी डाल के बना है, खाली नहीं बिकता.
अच्छा, शंभरला सिंगल. आणि यामध्ये ही घेतली तर मोठी.
शंभर. इसमें मोर लगा हुआ है, इसमें ये वन फिफ्टी.
हा पोपट आहे, त्यात पोपट आहे.
हो,
अन दाखव बरं ते पोपट.
ठीक है.
म्हणजे तीनशेला जोडी झाली ना ही?
हो.
दीडशेला एक. अच्छा, तीनशेला जोडी.
ये जसवंती की लड़ी आएगी एक सौ बीस रुपए की लड़ी.
कोणती?
ये वाली एक सौ बीस का छः फुट है.
अच्छा, ही सहा फुटाची एकशे वीस रुपयाला ही काय सिंगल ना?
हो हो, सिंगल.
हे बघा, ही सहा फुटाची एकशे वीस रुपयाला ही लढी आहे. तुम्ही घेतले का ताई?
हा, मस्त.
कसं वाटली प्राइस तुम्हाला?
शंभर रुपयाला.
चांगले आहे ना? हा, शंभर रुपयाला ही बघा, ही सहा फुटाची लट.
एक सौ बीस का है, सौ में देते.
अच्छा, एकशे वीसचा आहे पण शंभरला दे है ना?
नाही, अं, खरंच हिच्याकडे कमी प्राइस.
हम्म, नाही मी पण आता बघितलं, कमी प्राइस आहे तिच्याकडे.
नाही, मी ते ह्यांच्याकडे ते संपलंय ना, म्हणून मी दुसरीकडे गेले.
ये हर साल हमारे इधर से माल लेती है.
अच्छा,
तीन साल हो गया, तीनों साल से हमारे इधर से माल लेती है.
हा, अरे वा, छान.
हमारे इधर रेगुलर कस्टमर एकदम अच्छे से फिट हो गए, तो हमारे प्राइस
हे बघा आता ताईंनी, अच्छा तुम्ही एवढे घेतले आहेत काय गणपतीसाठी?
चौकशी केलं मी. अजून घेतोय, त्याचं शूटिंग चालू आहे ना.
अच्छा, अजून घेतात आहे काय? हा, एक बरं आहे हिच्याकडे की सहा सहा फुटाचे म्हणजे डायरेक्ट शंभर.
नाही, बाकी पण मी बघितले, पण प्राइस थोडी डिफरन्स.
हम्म, हा, नाही मी पण आता बघितलं ना की सहा सहा फुटाचे बघितले, आता शंभर शंभरलाच आहे.
तुमच्याकडे पन्नास रुपयाला तर तिकडे ऐंशी रुपयाला असं.
आणि सगळ्या एक चांगलं आहे की सहा फुटाचे आहेत.
हो.
अच्छा, ते मला स्टिक काही कसं सूर्यफुलाचे कसं ते?
ये आएगा आपको पाँच कांडी का टू फिफ्टी का. अभी है नहीं, एक ही पीस बचा है, माल खत्म हो गया, आएगा कल. पाँच कांडी का रहता है.
अच्छा, हे किती?
ये तीन कांडी का है दो सौ रुपये. पाँच कांडी का लेंगे, बड़ा बड़ा फुल रहता है, वो ढाई सौ रुपये का.
अच्छा
बड़ा बड़ा फुल रहता है, हाँ बड़ा बड़ा फुल रहता है एकदम.
अच्छा, वो ढाई सौ रुपये का पाच कांडी का, वो बडा बडा फुल रहता. आणि हे कितीला? दोनशे रुपयाला.
ये दो सौ रुपये का तीन लाइन का रहता है.
यामध्ये काय अजून आहेत काय?
नहीं, अभी से माल खत्म हो गया, कल और वैरायटी आएंगे, कल परसों में नए नए और वैरायटीज आएंगे.
अच्छा,
मेरे को इसमें का
ये लेंगे तीन लाइन का फुल, ये दो सौ तीस रुपये
हे कितीला आहेत? दोनशे तीस रुपयाला.
मिक्स कलर में भी
फुल बड़ा पॉट.
चांगली हाईट आहे, मग कमीत कमी चार फुटाची हाईट आहे.
हाँ सात.
आणि छोटे छोटे पॉट कसे आहेत तुझ्याकडे?
ये सौ रुपये का जोड़ी है.
शंभर रुपयाला जोडी आहे.
हो
अच्छा
हाँ
अच्छा, हे शंभरला जोडी आहेत काय?
हो हो शंभरला जोडी आहे.
छान छान.
त्याच्यामध्ये व्हरायटी पण आहे.
अच्छा, यामधले हे पण शंभरला जोडी आहेत.
हा हा शंभरला जोडी.
छान, मस्त.
बाकी ये मेरे पास.
यामध्ये जर तुला कस्टमाइज जर कोणी दिलं करायला चार फुटाचा तर करशील काय तू?
हाँ काट के देते हैं हम लोग चार फुट में कापून देते.
अच्छा, कापून देतात डायरेक्ट. ओके. आणि जर कोणाला जर आपल्या हिशोबाने कस्टमाइज करत असेल तर तेही देते का बनवून?
हाँ हाँ वही देते, फिर उनको काट के दिया था.
मैंने बनाया था ना, छह फुट का था, मैंने उनको तीन फुट काट के दिया, तीन फुट बचा, काट के देते हैं आपको, जितना लगेगा उतना लेके जाइए.
अच्छा, हा तीन फुटाचा कितीला आहे मग?
ग्यारह सौ का है तो आपको साढ़े छह सौ में पड़ा,
अच्छा, ओके, म्हणजे अर्धी किंमत, अर्धी किंमत.
आधी कीमत.
आणि हा कितीला आहे? हा?
मेरे पास है बाकी कलर.
ये वाला टू फिफ्टी का फुल बंच बाईस कांडी है, हाँ बाईस अढ़ाई रुपये.
अच्छा, बावीस कांडीचा अडीचशे रुपयाला. अच्छा, मस्त दुकान आहे एकदम मस्त आहे.
मस्त
बघा आपण सगळं काही आता यांच्याकडे कव्हर केलेलं आहे आणि आतमध्ये आपण बघू शकतो त्या आतमध्ये मला वाटतं चार चार फुटाचे लटकन आहेत ना आतमध्ये.
सबका अलग अलग रेट है. वो बड़े बड़े लड़ी है, छः साढ़े छः छः फुट की लड़ी है.
अच्छा, साडेसहा सहा फुटाचे लढी आहेत की हे?
हाँ खूब लांब है.
कितीला आहे ते साडेसहा फुटाचे त्या?
वो ढाई सौ का एक है चक्री वाला, वो मैं हाँ अढ़ाई सौ.
अच्छा, चक्रीवाला अडीचशे रुपयाला एक आहे.
ये लेंगे दो सौ रुपये जोड़ी है.
अच्छा, ही दोनशे रुपये जोडी.
हो सहा फुटाची.
ही सहा फुटाची आहे काय? हम्म, छान आहे हे सगळे. हिने आता हे बघा हे बनवलेले पिलर आहेत इकडे आणि अजून पण काम चालू आहे.
इधर हम लोग इधर बना, बनाते भी है खुद, हम लोग का है पूरा.
हम्म, आता हे बनवणं पण चालू आहे, म्हणजे इकडेच बनवणं चालू आहे. अच्छा, आणि फुलं मिळतात का डझन मध्ये तुझ्याकडे?
हाँ डजन में मिलेगा ना आपको फूल.
फुलांचा काय प्राइस आहे मला सांगा.
फूल में आपको मेरे पास कपड़ा अच्छा मिलेगा, कपड़े का नहीं खराब नहीं होगा, इसमें धूल भी नहीं बैठेगी. बड़े बड़े फूल है, ये आपको आएगा सौ सौ रुपये डजन.
ओके,
आप फूल चेक कर लो, फूल की वैरायटी अच्छी है.
अच्छा, हे कितीला? शंभर रुपयाला डझन.
शंभर रुपये डजन. कलर इसमें आपको सब मिलेगा, कलर सब मिलेगा.
छान. आणि अं, फुलं कितीला स्टार्टिंग होतात तुझ्याकडे?
अस्सी रुपये डजन से स्टार्टिंग है.
ऐंशी रुपये डझन पासून स्टार्टिंग आहे.
हाँ ये आज भी मैंने नया बना ऑर्डर के कस्टमर के फोटो से,
छान कलर कॉम्बिनेशन मस्त.
सिर्फ नौ सौ रुपये,
अच्छा, हा नऊशे रुपयाला आहे.
तीन लाइन का, सात फुट, वैरायटी पूरा भरा हुआ है, देखो कहीं से खाली नहीं दिख रहा, फॉर्म भी नहीं दिख रहा, पूरा फुल है.
तीन लाईनचा नऊशे रुपयाला, सहा फुटाचा आहे ना? हम्म, छान आहे. हा तेच गॅप पण नाही वाटत, ते पूर्ण भरलेला वाटतंय.
वो नहीं अपन वाटत, पूरा भर रहा है.
फुलं मोठी मोठी आहे ना पानाने.
हाँ ये इसलिए इसका फुल महंगा, सौ रुपये डजन से, नौ सौ रुपये में.
हा, पण नऊशे रुपयाला पूर्ण सहा फुटाचं देतेस तू, ते पण तीन लाईनचा देतेस. छान आहे. आणि रिंग मध्ये दोनच आहे ना तुझ्याकडे?
हाँ रिंग में आपको सर्कल
अच्छा, ही ओके ओके. अरे ही पण मो हा,
ये वो गोल वाले से बड़ा है, वो गोल वाले से थोड़ा बड़ा ये है, और इसकी इसकी साइज सेम है, आपको वैरायटी दो मिलेगा.
ही कितीला आहे मग?
ये आपको आएगा साढ़े चार सौ का, उससे थोड़ा बड़ा है.
साडेचारशे रुपयाला.
ये आएगा साढ़े छः सौ रुपये,
अच्छा, ही साडेसहाशेला. पण ही मोठी रिंग वाटते मला.
दोनों ये इससे थोड़ा बड़ा है, थोड़ा इंच बड़ा है, नौ दस.
हा, थोडा इंच आहे. हा स्क्वेअर मध्ये आहे, तो राऊंड मध्ये आहे.
हाँ वो गोल
पण दोघांची प्राइस सेम साडेसहाशे. काय अल्युमिनियम आहे ना हे?
कम ज्यादा.
चांगलं आहे. वेल्डिंग बिल्डिंग असं चांगलं केलेलं आहे, कलर बिलर केलेलं आहे ना, तर मस्त होऊन झाले. छान आहे. हे बघ, हे आता आपण सगळं काही बघितलेलं आहे यांच्याकडे. हे बघ, इकडे बघू शकतो. हे बघ, हे चेरीवाले कितीला आहेत ग? चेरीवाले, हे चेरी चेरीवाले कितीला आहेत हे?
चेरी वाला वन फिफ्टी.
हा, दीडशे रुपयाला एक आहे काय?
हाँ बस ये वाला डेढ़ सौ का है, बाकी ये सौ सौ.
अच्छा, ते शंभर शंभर रुपयाला आहेत का बाजूचे?
हाँ ये दो सौ का है, खाली चेरी का महंगा है, चेरी का थोड़ा महंगा.
हे दोनशे रुपयाला आहे. अच्छा, चेरीचं दीडशे रुपयाला आहे ना.
हाँ डेढ़ सौ.
छान दिसतंय ते चेरीचं. आणि हे दोनशे वाला आहे ना पानाचं, सहा फुटाचं आहे ना हे?
हाँ सब साफ है, सब जितना भी सब छः छः फुट का ही है.
हम्म, सुंदर. चाल, तूच असतेस ना दुकानात इकडे?
मैं रहती हूँ, मेरे पापा मम्मी रहते हैं. अभी पापा है थोड़ा इसलिए अभी हम लोग काम कर रहे हैं.
हा, ठीक आहे, चालेल.
ते बघा या आता. हा, मला हे पॉट दाखव ना. हा पण पॉट छान आहे का?
हाँ, वो हैंगिंग.
हा, तो पॉट दाखव ना.
इसका भी कितना हुआ?
हे पण पॉट बनवतेस ना तू?
हाँ.
हळूहळू.
नहीं, ये दिन भर करते करते हाथ दुखने लगता है.
हाँ, नाही, बरोबर आहे.
हा बघ,
ठंडा भी दुखने लगता है.
हा, मग दिवसभर हे करायचं म्हणजे ते छान वाटतं ना तो मिक्स कलर मध्ये.
सुंदर पॉट आहे. आपण भरलेला आहे पूर्ण. छान आहे. हा, तो मल्टी कलर आहे ना?
हाँ, इसमें वैरायटी आपको सब मिलेगा.
हो, छान आहे. कितीला हा?
साढ़े तीन सौ का है, तीन सौ में देते हैं.
अच्छा, साडेतीनशे रुपयाला पॉट सगट आहे ना, पण तीनशेला देणार.
हाँ, तीन सौ में, साढ़े तीन सौ बोलते हैं, तीन सौ में मिलेगा आपको. इधर एक भाव है.
छान आहे बघा. हे बघा, आणि मल्टी कलर पण आहे. ते बघा, एक वरती मल्टी कलर मध्ये पण आहे आणि आपण कस्टमाइज जर करायचं असेल तर कस्टमाइज पण आपण करू शकतो.
बाद में अभी डायरेक्ट पाँच छः तारीख को आए थे, ठीक है.
हे तीन तीन फुटाचे कितीला ते?
ये वन फिफ्टी की जोड़ी है.
हे कितीला?
नहीं, अभी वो कैसा मैं
वन फिफ्टी का
अच्छा, दीडशे रुपयाला जोडी.
थोड़ा घर में है ना, थोड़ा देख के कैसा टाइम मिलेगा वैसा तुझे खाली प्लम स्पंज
ओके.
ये दो लड़ी था और एक जसवंती का और तीन ये.
हे बघा, हे आता ताईंनी एवढं आता घेतलेलं आहे. सहा सहा फुटाच्या सगळ्या लडी घेतलेल्या आहेत. हे बघा, हा बघा, हा एक मल्टी कलर मध्ये आहे, सुंदर आहे.
हाँ, नहीं सोची कौन हो, तीनशे.
हा पण तीनशेला ना मल्टी कलर? अच्छा, तुम्ही घेतलाय काय? ओके, चांगलीच खरेदी केली ताईंनी.
आता गौरी गणपती म्हणल्यावर
क्या बोलू?
हा, नाही पण छान आहे हा तो पण पॉट पण मस्त आहे.
लागतच ना पुढच्या वर्षी.
हे आपण आहे काय तुझ्याकडे हा गोंड्यामध्ये?
हाँ, तो भोग नहीं लगेगा,
हा एक बरं दाखव मला.
भोग नहीं लगेगा आपको अगला है वो तीन सौ
हा बघा, हा पण छान आहे. हा कितीला आहे पण?
दो सौ करना.
हा कितीला आहे ग? हा
वो टू फिफ्टी.
अडीचशे रुपयाला. आणि ते छोटावाला?
छोटा वाला आएगा दो सौ.
अच्छा, छोटावाला दोनशे रुपयाला. छान. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बाय.